आधी वंदू या भगवंता, आधी वंदू या भगवंता, मायभूमी भारत माता.
सर्व धर्म शांती समता, गुरुजन माता पिता, राष्ट्राचा पालन करता, निसर्ग अन्नदाता, वैज्ञानिक रक्षण करता.
आहे.
शिकू लागलो होतो. शेतामध्ये माझी खोप, तिला बोराटीची झाप, तिथं राबतो कष्ट तो माझा शेतकरी बाप. लेतो अंगावर चिंध्या, खातो मिरची भाकर, काडी उसाची पाचट, जग मिळाया साखर, काटा त्याच्या.
शाळेच्या समस्या सोडवण्यासाठी सर्वांनी एक दिलाने एकोप्याने हातात हात घालून, शालेय व्यवस्थापन समिती देखील आहे, गावचे सरपंच देखील आहेत, तर यांनी गावातल्या फक्त एकच सांगाल, जास्त नाही सांगणार, गावातल्या ज्या थांबवता येण्यासारख्या गोष्टी आहेत.
देण्याचं काम पालकांकडे आहे. आता एक गोष्ट लक्षात घ्या, शिवाजी महाराज ज्यावेळी लहान होते त्यावेळी त्यांना जिजाबाई बाळ राजे म्हणायचे. बाळ राजे म्हणत असल्यामुळं त्यांच्या डोक्यात बसलं होतं की आपण राजे होणार आहे. आपण आपल्या पोराला म्हणतो याला काही अक्कलच नाही, मग त्याचा तो निर्णय घेतो. त्याला कळतं का आपल्याला काही कळत नाही म्हणून वडिलांना सांगितलेलं.